नमस्कार, मी Seema Kucheriyaa. वेगवेगळ्या विषयांची, वेगवेगळ्या सणांची माहिती घेऊन आपण नेहमीच येत असतो. आजचा आपल्या जिव्हाळ्याचा विषय आहे तो म्हणजे पितृपक्ष. पितृपक्षामध्ये आपण एक भीतीदायक वातावरणाखाली असतो. श्राद्ध मोठ्या भावानी करावे की लहान भावानी करावे, ते घरच्या घरी करावे का यथासांग गुरुजींना बोलवून करावे? त्याचबरोबर आपण शुभ कार्याची बोलणी करावीत का, वधूवरांची कुंडली जुळवावी का, त्यांची भेट घडवून आणावी की नाही, किंवा वास्तू घेताना आपण घर पसंत करण्यासाठी तरी बघू शकतो का, असे अनेक प्रश्न आपल्या मनात गोंधळ घालत असतात आणि एक भीतीदायक वातावरणाखाली आपण हा काळ जगत असतो. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज आपण पाहणार आहोत. ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपले पित्र म्हणजेच आपले पूर्वज, ज्यांचे जीन्स आज आपल्यामध्ये आहेत, त्यांचे गुण दोष हे सगळे आपल्याला आपल्या रक्तामधून आलेले आहेत. असे पूर्वज यांच्यासाठी शास्त्राने 15 दिवस दिलेले आहेत, जेणेकरून आपण त्यांची आठवण करू शकतो, त्यांची पूजा करू शकतो आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून आपले जीवन सुखकर करू शकतो. यामध्ये थोरला भाऊ असो किंवा धाकटा भाऊ असो, आपण श्राद्ध करणे हे गरजेचे आहे. जर आपले विभक्त कुटुंब असेल आणि सगळे भाऊ वेगळी वेगळीकडे राहत असतील तर त्यांनी आपापल्या घरी श्राद्ध करणे हे इष्ट मानले आहे. त्याचबरोबर जर आपण एकाच गावात आहात आणि सगळे मिळून एकत्र श्राद्ध करणार आहात तर ज्येष्ठ पुत्राच्या घरी श्राद्ध कर्म करून सर्वांनी त्यांच्या इथे येऊन पितरांचा आशीर्वाद घ्यायला हवा. श्राद्ध करताना खूप मोठा कार्यक्रम करायचा आहे, खूप लोकांना बोलवायचंय असं काही नाही. श्राद्ध पक्षामध्ये आपण रोज सकाळी उठून आंघोळ झाली की आपल्या पितरांना स्मरण करून त्यांना फक्त जल अर्पण केले तरी आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देतात. आपले आजोबा असो, पंजोबा असो किंवा आपल्याला माहीत नसलेले हे जरी पित्र असले तरी ते आपल्याला चांगला आशीर्वादच देणार आहे. ते आपले कधीच अहित चिंतत नाहीत. तर मग आपण या पंधरवड्याला का बरं घाबरतो? हे घाबरणं म्हणजेच एक अज्ञान आहे. पूर्वीच्या काळी महालय म्हणजेच 15 दिवस रोज श्राद्ध केले जात, त्यामुळे शुभ कार्य करणे हे वर्ज्य मानले जायचे. परंतु आजकालच्या संकल्पनेनुसार एका तिथीलाच श्राद्ध केले जाते.
तेवढी तिथी सोडून आपण इतर वेळेस जी आपली दैनंदिन कर्म आहे ही करू शकतो. याच्यामध्ये घाबरण्याचे कोणतेही कारण नाही, कारण आपले पित्र आपल्याला चांगलाच आशीर्वाद देणार आहेत. ही भावना नेहमी मनात ठेवायची आहे आणि कोणतेही कार्य हे अगदी निर्भयपणे करायचे आहे. पितृपक्षामध्ये सर्व पितृ पृथ्वीवर अवतरित झालेले असतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. म्हणूनच विवाहाच्या चर्चा करणे, कुंडली मिलान करणे, घर खरेदी करायची असेल तर त्याची पसंती करणे, त्याचबरोबर कपडे खरेदी किंवा जीवनावश्यक वस्तूंची खरेदी ही पितृपक्षामध्ये आपण नक्की करू शकतो. ज्यावेळेस आपण खरेदीला जाऊ किंवा कोणतेही कार्य करू त्यावेळेस पितरांना स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि आपली दैनंदिन नित्यक्रमाची कामे बिनधास्तपणे करायची आहेत. आपले पित्र त्यांच्या नावाने आपण कुठेही यथाशक्ती दानधर्म करू शकतो. त्याचबरोबर एखादी व्यक्ती जर आपल्याला काही मदत मागण्यासाठी आली तर तिला मदत देखील आपण करायची आहे, कारण आपले पित्र कोणत्या रूपाने आपल्या समोर येतील हे आपल्याला माहित नाही. या काळामध्ये जेव्हा आपण मदत करतो त्यावेळेस आपल्या पितरांना स्मरायचे आहे आणि बिनधास्तपणे मदत करायची आहे. असे केल्याने आपल्याला आणि आपल्या मुलांना पितरांचा चांगला आशीर्वाद प्राप्त होण्यास मदत होते. पितृपक्षातील अजून काही शंका असतील त्या संदर्भातील आपल्या व्हिडिओची PLAYLIST: आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती नक्की पहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले जीवन सुख, समृद्धी, आरोग्य आणि ऐश्वर्याने भरलेले राहो. धन्यवाद.